शिवकाळात रायगड कसा दिसत होता, त्यावर वाडे वगैरे कसे होते याविषयी थॉमस निकोल्स याने वर्णन केले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ शिवकाळातील रायगड. गव्हर्नर व प्रेसिडेंटने सांगितल्याप्रमाणे थॉमस निकोल्स हा रायगडकडे यायला निघाला. रायगडजवळच्या वाटेवर असताना त्याला समजले की शिवछत्रपती दोन मुक्कामावर स्नान करण्याकरता गेले आहेत. शिवछत्रपती येथे नसल्यामुळे गडावर येऊन संभाजी महाराजांची परवानगी मागितली. ती त्यांनी लगेच दिली, परंतु पाऊस फार होता, त्यामुळे थॉमस गडावर गेला नाही. थॉमस लिहितो, दुसऱ्या दिवशी सकाळी त्या उंच टेकडीवर म्हणजेच रायगडावर आम्ही गेलो. वाटेत पायऱ्या खोदल्या आहेत. दरवाजातील पायऱ्या खडकात खोदल्या आहेत. तेथे 24 फूट उंचीचा तट बांधला असून 40 फुटांवर लगेच दुसरी भिंत बांधून हा किल्ला इतका अभेद्य बनवला आहे की अन्नाचा भरपूर पुरवठा झाल्यास हा किल्ला अगदी अल्पशी बंदीच्या साहाय्याने सबंध जगाविरुद्ध लढू शकेल. तिथे पाण्याकरता मोठे तलाव असून ते पावसाळ्यात भरल्यावर पाणी पुरून उरेल इतके होते. रायगडाच्या माथ्यावर मोठे शहर बसले आहे. घरे सामान्य प्रतीचीच असून अतिच्य भागी शिवछत्रपतींचा चौसोपी वाडा आहे. त्याच्या मध्यभागी मोठी इमारत आहे. तिथे बसून शिवछत्रपती कारभार पाहतात. थॉमस आणि पिलाजीचे बोलणे झाले. दुसऱ्या दिवशी संभाजी महाराजांनी थॉमसला भेटण्याकरता एका ठिकाणी बोलवले. तिथे महाराजांचा चिटणीस बसला होता. त्याने अनेक इकडचे तिकडचे प्रश्न विचारले. इंग्लंडच्या राजाजवळ माणसांची, घोड्यांची, शिपायांची संख्याही चिटणीसाने थॉमसला विचारली. यावर समोरच्या झाडाला पाने किती आहेत असा उलट प्रश्न थॉमसने विचारला आणि त्याचप्रमाणे थॉमसला त्या प्रश्नाचे उत्तर देता येत नाही असे थॉमस म्हणाला. इतक्यात संभाजी महाराज आले. त्यांनी थॉमसचे काय काम आहे ते समजून घेण्याची इच्छा दर्शवली. त्यामुळे थॉमसने क्रमाने कामे सांगितली. संभाजी महाराजांनी ती कामे ऐकून घेतल्यावर मला या बाबतीत काही करता येत नाही, मी फक्त तुमच्या आगमनाबद्दल महाराजांना कळवतो, म्हणजे ते लवकर येतील. तुमच्या प्रकृतीला ही उंचीवरची हवा मानवणार नाही, त्यामुळे तुम्ही खाली जाऊन राहा असे संभाजी महाराजांनी सांगितले. त्यानुसार थॉमस गडाखाली गेला. असे काही प्रवासी रायगडावर आले होते आणि त्यांनी केलेली वर्णने आजही आपल्याला उपलब्ध आहेत. त्यामुळे शिवकाळात रायगड कसा दिसत होता व तेथील कारभाराची पद्धत जाणून घेण्यास आपल्याला मदत होते.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या प्रियजनांना देखील शेअर करायला विसरू नका.